नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण का बघावा याचं उत्तर हे वाक्य देईल. माझ्या भावाला का मारलंस हे इंग्रजीमध्ये वाक्य ट्रान्सलेट करायचा प्रयत्न करा. हे जर वाक्य तुमचं बरोबर आलं ना तर तुम्हाला आजचा विषय तुम्हाला येतोय असं होईल. पण जर हे वाक्य तुमचं चुकलं तर समजून जा की तुम्हाला आज ह्या कन्सेप्ट शिकायची आहे. आणि तुमच्यासाठी मी शेवटचं वाक्य डेफिनेटली ठेवलं आहे, टिकटॉक का बंद केला, तर ह्याचं उत्तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये देणार आहात. बट I am sure तुम्ही हे वाक्य बनवायचा प्रयत्न केला असेल, माझ्या भावाला का मारलंस. आणि मला खात्री आहे तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी यू शब्दाचा वापर केला असेल बोलताना, बरोबर. मला माहिती नाही तुमचं वाक्य कसं झालं आहे, पण तुम्ही यूचा वापर केला आहे. पण इथे कुठे तुम्हाला तू का मारलंस असं मी म्हटलं आहे का? मी म्हटलं आहे माझ्या भावाला का मारलंस. मग तुम्ही यू का वापरताय? सो वाक्य कसं असायला पाहिजे बघा इकडे, माझ्या भावाला का मारलंस, why was my brother beaten. So जर तुमचं हे वाक्य असं नसेल तर आत्ता तुम्ही हे सगळं बघायला तयार आहात का? Very good. बघा असं का झालं, तर माझ्या भावाला का मारलंस हे जे वाक्य आहे ना हे पॅसिव्ह व्हॉइस आहे. आता तुम्ही म्हणणार सर पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे कसं ओळखलं आणि कसं काय ती स्ट्रक्चर तयार होते. सिम्पली ही क्रिया आहे आणि क्रिया नेहमी कोणीतरी सब्जेक्ट करत असतो. पण जेव्हा एखादा सब्जेक्ट वाक्यामध्ये तुम्हाला मिसिंग असतो, जसं की आता मारण्याची क्रिया कोणीतरी केली असेल पण तो कोणी आहे का इथे? नाही. उलट मार खाणारा कोण आहे तर माझा भाऊ आहे, म्हणजे हा ऑब्जेक्ट आहे. सो तुम्हाला माझा भाऊ याला तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. अशा वेळी तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बोलायचं असतं आणि त्यावेळी जर तुम्हाला पास्टमधलं वाक्य बोलायचं असेल तुम्हाला वॉज किंवा वेअरचा वापर करावा लागतो. आता सिम्पली मी सगळ्या वाक्यांमध्ये इंट्रोगेटिव्ह वर्ड व्हाय घेतला आहे, म्हणजे का घेतला आहे, तुम्हाला सोपं जावं म्हणून सगळेच वाक्य. सो जनरली स्ट्रक्चर काय असायला पाहिजे माहिती आहे का? पहिला तुमचा जो का वाला प्रश्न आहे ना, म्हणजे समजा आता हे वाक्य प्रश्नार्थक आहे, तुम्ही कोणत्याही प्रश्नार्थक शब्द घेऊ शकता, what, wear, when, how. पण आता मी इथे वाय घेतला आहे. सो वाय नंतर तुम्हाला नेहमी वॉज किंवा वेअर यूज करायचा आहे, लक्षात घ्या. आता तुम्ही म्हणणार वॉज आणि वेअरमध्ये कसं काय ओळखायचं, तर वॉज सब्जेक्ट जर पुढे एकटा असेल तर वॉज, प्लुरल असेल तर वेअर, सिम्पल. सो आता इथे बघा, ही जी क्रिया झालेली आहे ती कोणावर आहे? माझा भाऊ आहे. सो my brother. So इथे तुम्हाला हा ऑब्जेक्ट घ्यायचा आहे, जो कोणी असेल तो. आता इथे माझा भाऊ हा ऑब्जेक्ट आहे. सो सिम्पली ना तुम्हाला सुरुवातीला एवढंच बघायचं आहे, वाय वॉज आणि ती क्रिया कोणावर झाली, वाय वॉज. सो सिम्पली तिच्यावर झाली असेल तर वाय वॉज शी, त्याच्यावर झाली असेल तर वाय वॉज he, आणि त्याच्यावर कुठली क्रिया झाली त्याचं फक्त थर्ड फॉर्म लिहायचं, हे खूप महत्त्वाचं आहे. जसं की बीटन, So I am sure, sorry, पुन्हा एकदा मी क्रियापदाचं थर्ड फॉर्मच लिहिलं आहे. ओके, V3. Okay, म्हणजे आता तुम्हाला इथे कुठलं पण क्रियापद लिहिता येईल. सो लक्षात आलं आहे का? आता बघा, त्याला का पकडलं? I am sure तुम्हाला हे वाक्य तुमचं तयार झालं असेल. वाय वॉज, सो ही जोडी तुम्ही तयार ठेवा. वाय वॉज, कोणावर क्रिया ही? त्याला. त्याला म्हणजे हिम लिहू नका, कारण सब्जेक्ट किंवा ऑब्जेक्ट जेव्हा सुरुवातीला येतो तेव्हा तो प्रथमामध्येच येतो त्याच्या सब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये. सो why was he, आता कुठली क्रिया त्याच्यावर झाली? पकडण्याची. पकडण्याला कॅच म्हणतात, पण इथे कॅच लिहून चालणार नाही, कॉट झालं तुमचं वाक्य. Why was he caught? सोपं आहे की नाही? हार्दिकला टेस्टमध्ये का ड्रॉप केला? आता तुम्ही वाय वॉज, आता ऑब्जेक्ट कोण आहे? हार्दिक आहे. So why was Hardik? So simple, why was Hardik. आता तुम्ही बरेच जण काय करता, घाई करता, इथे हार्दिक नंतर इथे टेस्ट शब्द दिसतोय, तुम्ही लिहिता why was Hardik in test. No, why was Hardik, क्रिया कोणती हार्दिकवर झाली ते लिहायचं. ड्रॉप करणे, ड्रॉप्ड. लक्षात आलं? Why was Hardik dropped? Okay, आता बरेच मुलांना मी हे असंही बघितलं आहे की ड्रॉप केला, केल्याला डू म्हणतात, कारण हे मातृभाषेमध्ये आपल्याला वाटतं की करणेला प्रत्येक वेळी डू म्हणतात. नो, इंग्रजीमध्ये ड्रॉप करणे ही एकच क्रिया आहे आणि त्याला तुम्ही ड्रॉप शब्द यूज करा. Dropped from the test. So simple. पुढचं वाक्य बघा, कार इथे का थांबवली? कोणी थांबवली ते महत्त्वाचं नाही आपल्याला, ही जी कार आहे ना इथे का थांबवली? सो why was, कळते का? Why was the car, okay, why was the car, थांबवण्याला काय म्हणतात? Very good, stopped. Why was the car stopped here? I hope तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर होते. हा वॉज काय येतो हे तुम्हाला कळतंय. तुझ्या बहिणीला का ॲडमिट केली, कुठे केली ते पण पुढे सांगू शकता, हॉस्पिटलमध्ये केली वगैरे. आता मला सांगा, वाय वॉज, बरोबर, वाय वॉज तुझी बहीण हा तुमचा ऑब्जेक्ट आहे. वाय वॉज your sister, आता इथे कृती कोणती आहे? ॲडमिट करणे. So why was your sister admitted?
Okay, maybe double M नाही, ॲडमिटेड. हवं तर तुम्ही पुढे इन the hospital लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सो I hope तुम्हाला आत्ता ही भाषा समजली असेल आणि जर भाषा समजली असेल ना, तर टिकटॉक का बंद केला? आता बंद करण्याला काय म्हणतात मी तुम्हाला सांगून ठेवतो. जर तुम्हाला खरंच कॉमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा असेल ना, तर बंद करण्याला बॅन म्हणतात. बॅन तुम्हाला माहिती असेल, BAN, ban. आता बॅनचं थर्ड फॉर्म तुम्हाला ED लावून करायचं आहे, बॅन. सो I hope TikTok का बंद केला हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये डेफिनेटली लिहून पाठवणार आहात आणि मी तुमच्या उत्तराची वाट बघतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.